News पुणे च्या व्यासपीठ खुले व्यासपीठमध्ये भाऊ आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अजय दत्तात्रय साबळे, हडपसर विधानसभा युवक अध्यक्ष आहे. मी माननीय आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे शहराचे पालकमंत्री अजितदादा पवार व आमचे हडपसर विधानसभेचे आमदार चेतनदादा तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेले 4 वर्षाला इथं काम करत आहे.
आपण इच्छुक उमेदवार म्हणून आहात. पक्षाने जर संधी दिली तर आपला पुणे महानगरपालिका प्रभागामधील 38 प्रभाग या भागासाठी आपण जे काम करू इच्छिता ते थोडंसं जनतेला त्या संदर्भात माहिती द्या.
नक्कीच गरिबाच्या पोराला संधी दिली तर नक्कीच गरिबाचं पोरगं 100 नाही 1000% परिवर्तन तर करलच करल, पण जे घराणेशाही आहे आत्तापर्यंत चालत आली आहे, मीच का माझं पोरगच माझ्या पायी गोष्टी, त्यामुळं नक्कीच मी जनतेची सेवा करन आणि अहोरात्र त्यांच्यासाठी झटून काही ना काही नाही 10,000% त्यांच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर मी काढेन.
तसंच आपल्या प्रभागामधील ज्या समस्या आहेत, ज्या काय पण असतील, समजा पाणी, ज्या मूलभूत सुविधा, पाणी समजा, ड्रेनेज म्हणा, रस्ता म्हणा, याच्या संदर्भात आपलं काय नियोजन आहे?
आता सर तुम्ही बघतायच बाकीच्या गोष्टी, प्रत्येक प्रस्थापित आहेत ते प्रत्येकजण एकच म्हणतात आम्हाला विकास करायचा आहे, आम्हाला हे करायचं आहे, आम्हाला ते करायचं आहे. मग आत्तापर्यंत तुम्ही पदं कोणती भोगली? म्हणजे तुम्ही आत्ता मी प्रभागामध्ये फिरतोय, पहिला आमचा प्रभाग छोटा होता, आता खूप मोठा झालाय. म्हणजे तिथं बी आम्ही जिथं फिरतोय त्यांचे तिथले पहिले बी प्रस्थापित आहेत, त्यांच्याकडून कोणतीच कामं झालेली नाहीत. म्हणजे त्यांनी 5-5 वर्ष फक्त सत्ता भोगली आहे, त्या सत्तेमधून ठेकेदारीकडून फक्त टक्केवारी खाल्ली आहे. त्या टक्केवारीमधनं जो रोड 10 लाखाचा होणार आहे तो रोड 4 लाखाचा झाल्यामुळे लोकांना परत त्या रोडची समस्या उद्भवतीये. तुमच्या पाण्याची लाईनीचा प्रॉब्लेम असेल, जर ती पाण्याची दशलक्ष 10 दशलक्षाचं तुमचं टेंडर मंजूर झालं तर ते 2 दशलक्षच काम होते, मग ते 8 दशलक्ष तसं शिल्लक राहते, मग ते 8 दशलक्ष त्यांच्या खिशामध्ये जाते. त्याच्यामुळं ती लोकांना परत 8% जो प्रॉब्लेम आहे तो लोकांना उद्भवतोयच. त्याच्यामुळं तो जो काय मुद्दा आहे तो 10,000% आम्ही ते दशलक्ष सगळे त्यांना वापरता येईल हे नक्की काम करून त्यांच्या नक्कीच पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, लाईटीचे प्रश्न असतील, तुमच्या रोडच्या समस्या असतील, त्या नक्कीच आम्ही सोडवू.
आपण एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करता, आपल्याकडे कुठलंही पद नसताना आतापर्यंत जो आपण समजा आमदार साहेब असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील यांच्याकडून काही जो निधी आणला आणि त्याची काय जी कामं केली त्याच्या संदर्भात थोडंसं माहिती द्या.
आजपर्यंत मी कोणत्याही म्हणजे शासन पदावर नसताना मला माननीय चेतनदादा तुपे यांनी प्रभागामध्ये 5 कोटी 60 लाख रुपयाचा मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली निधी आणून प्रत्येक गल्लोगल्ली प्रभागामधल्या प्रत्येक काही ठिकाणच्या गल्ल्यांमधले रोड, ड्रेनेज, पाण्याच्या समस्या मी त्याच्यातून सोडवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी बापजीनगरचा भाग असेल, सुंदामाता मंदिर असेल, कृष्णा मेडिकल असेल, शेनाई हॉल शेजारचा रोड असेल, नाकोडा मंदिराच्या शेजारचा खालील रोड असेल, असे गावामध्ये मी 12 रोड आणि 12 ड्रेनेज लाईनिंगचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केलेला आहे आमदार चेतनदादा तुपे यांच्या निधीतून. त्यांनीही मला वेळोवेळी निधी दिलेला आहे.
बरोबर आहे बाबा, आपलं सामाजिक कार्य भरपूर मोठं आहे. पुणे Ajinkya Maharashtra News Pune प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.